नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाणीपुरीचं पाणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर भरपूर सारी घेतली आहे, त्याच्या अर्धे पुदिन्याची पानं घेतलेले आहेत, लसणाच्या मी पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि निंबूसुद्धा घेतलेला आहे. तर हे मिक्सरला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. त्यामध्ये हे निंबू पिळून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे हे निंबू पिळून घेऊया. पिळून झालेला आहे. तर मी इथं चिंचेचा कोळ घेतलेला आहे, ते एका चाळणीच्या साहाय्याने असं गाळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चिंचेचा कोळ सगळं गाळून छानपैकी दळून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी हे दळून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला गरजेनुसार घालायचं आहे पाणी. तर एवढ्या साहित्याला मी साधारण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर याचबरोबर आपल्याला घालायचं आहे साधं मीठ पाऊण चमचा आणि इथे घेतलेलं आहे मी काळं मीठ, हे सुद्धा आपल्याला पाऊण चमचा घालायचा आहे. आणि छानपैकी हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स किंवा जिरे भाजून त्याची पावडर सुद्धा घालू शकता. तर रेडी आहे आपलं पाणीपुरीसाठी पाणीपुरीचं पाणी. तर मग कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तुम्हाला जर पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या बघायच्या असतील तर मी आदल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे व्हिडिओ, तुम्ही तिथं तिथं जाऊन बघू शकता. धन्यवाद.